अंतरिम अर्थसंकल्प सादर होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आज भारतीय शेअर बाजारात तेजी दिसून आली. दिवसभरात मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सहाशे बारा अंकांनी वाढला तर निफ्टी दोनशे चार अंकांनी वाढून एकवीस हजार सातशे पंचवीस वर बंद झाला. आज दिवसभरात गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये चार पूर्णांक एकोणीस लाख कोटींनी वाढ झाली आहे.
गुरुवारी केंद्र सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प सादर होणार आहे. अशावेळी आज भारतीय शेअर बाजारात तेजीचं वातावरण होतं. विशेषतः बँकिंग आणि एफ एम सी जी क्षेत्रातील कंपन्यांच्या समभागांची मोठी खरेदी झाली. त्यामुळे दिवसभरात मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सहाशे बारा अंकांनी वाढून एकाहत्तर हजार सातशे बावन्नवर गेला, तर निफ्टी दोनशे चार अंकांनी वाढून एकवीस हजार सातशे पंचवीसवर बंद झाला. Banking, auto, I T, pharma, F M C G, healthcare, metal, oil आणि गॅस या कंपन्यांच्या समभागात वाढ झाली. त्यामुळे दिवसभरात गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये चार पूर्णांक एकोणीस लाख कोटी रुपयांची भर पडली आहे.